प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पालक मेळाव्यात शालेय गुणवत्ता वाढवण्यासाठी विविध चर्चा. 30 ऑगस्ट 2025 शनिवार, श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले, तालुका जत. 30 ऑगस्ट 2025 रोजी श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय येथे इयत्ता पाचवी ते आठवीच्या पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता सुधारणा, वर्तन व शालेय कार्यप्रदर्शनावर सखोल चर्चा करण्यात आली. प्रथम इयत्ता पाचवीच्या वर्गशिक्षिका नाखिल मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढवण्यावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. त्यांनी पालकांना त्यांच्या विद्यार्थ्यांना कसे प्रोत्साहन द्यावे यावर विचार मांडले. त्यानंतर इयत्ता सहावीचा वर्ग शिक्षिका आडवळकर मॅडम, इयत्ता सातवीच्या कुडचे मॅडम आणि इयत्ता आठवीच्या वर्गशिक्षक श्री RK Sargar sir यांनी त्यांच्या त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता व वर्तन यावर चर्चा केली आणि पालकांच्या शंकांचे निरसन केले. वर्षभरातील क्रीडा स्पर्धामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांची माहिती देताना क्रीडा शिक्षक श्री NP Sargar sir यांनी विद्यार्थ्यांना खेळांच्या महत्त्वाबद्दल मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे इंग्रजी शिक्षक श्री गडदे ML sir व स्पर्धा परीक्षा शिक्षक श्री कांबळे KN sir यांनी विद्यार्थ्यांच्या विषयावर तयारी कशी करावी याबद्दल माहिती दिली. मुख्याध्यापक श्री मस्के सर यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यालयाची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांच्या सामूहिक प्रयत्नांची महत्त्वपूर्ण भूमिका मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सचिन हेगडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री AM Gadade sir यांनी केले. यावेळी पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगती व गुणवत्ता वाढवण्यावर विविध विचार मांडले. इयत्ता पाचवी ते आठवीचे पालक व शिक्षक उपस्थित होते. शालेय शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी यांच्या एकत्रित प्रयत्नांनी आगामी शालेय वर्षात गुणवत्ता वाढवण्याचा ठाम विश्वास व्यक्त केला गेला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.